मी मनापासून शुभेच्छा देते. भाग्यश्रीताईंनी या ठिकाणी उल्लेख केल्याप्रमाणे पंचायत समिती ही स्थानिक स्वराज्य संस्थेतील आणि पंचायती राजमधील अतिशय महत्त्वाचा एक दुवा आहे. आणि एवढ्या महत्त्वाचं कार्य पंचायत समिती पार पाडत असताना एक सुसज्ज सर्व व्यवस्थांनी संपन्न अशी एक इमारत असणं अतिशय गरजेचं आहे. गरुडकर साहेबांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये या इमारतीचा संपूर्ण इतिहास आपल्यासमोर मांडलेला आहे, त्याच्यामुळे मी त्याच्या जास्त विस्तारात जाणार नाही. अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर, अनेक लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नानंतर आज यशस्वीरित्या ही झाली आहे, त्याचा आपणा सर्वांना अतिशय आनंद आहे. या ठिकाणी मी अतिशय नम्रपणे या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणि ज्यांच्या कडून आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी ज्यांची प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झाले, सन्माननीय माजी खासदार भास्कर दत्तारामजी बोधने साहेबांनी ज्या गोष्टीचा ओझरता उल्लेख केला की अतिशय सुंदर असा शासकीय कार्यक्रम या ठिकाणी नियोजित असताना या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही राजकारण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला. ज्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असा प्रयत्न झाला असेल आणि शासकीय कार्यक्रम बिघडवण्याचा असा प्रयत्न करणाऱ्यांवर या ठिकाणी मी मुद्दाम निषेध व्यक्त करणार आहे.
मुन्ना भाऊ
सगळ्यांचीच इच्छा होती आणि सभापतींनी उल्लेख केल्याप्रमाणे येणारा प्रजासत्ताक दिवस आपण या नवीन इमारतीत साजरा करावा आणि जास्तीचा विलंब न करता एवढी आपण जेव्हा शासनाचा एवढा मोठा निधी खर्च कशा प्रामाणिक हेतूने या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं
साबणे साहेब, साबणे साहेब. हां, मिनलताई आणि आणि आमदार साबणे. हो, मिनलताई.
आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा उद्घाटन समारंभ पार पडला पाहिजे असा प्रामाणिक हेतू पंचायत समितीच्या सदस्यांच्या आणि सर्व प्रशासनाचा मनात असताना सुद्धा असे काही गैरव्यवहार या ठिकाणी झाले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच दुःख आहे. त्याच्या जास्त विस्तारात मी जाणार नाही.
काही विषय या ठिकाणी मांडण्यात आले. जसं मी या ठिकाणी म्हणलं की पंचायत समिती आपल्या शासनाच्या आणि प्रशासनाच्या अतिशय एक महत्त्वाचा भाग आहे. पंचायती राजच्या इतिहासात भाग्यश्रीताई या ठिकाणी गेल्या. औपचारिकपणे जरी पंचायती राज व्यवस्थेला 73व्या घटना दुरुस्तीमध्ये संविधानात स्थान मिळालं असेल तरी ही प्रक्रिया त्याच्या अनेक वर्षांपूर्वी सुरू झालेली आहे. 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य संग्रामात अनेक क्रांतिकारी धारातीर्थी पडले आणि ज्यांना स्वातंत्र्याचं सुख पाहायला मिळालं त्या लोकांच्या मनात आता आपल्या जनतेचा, आपल्या देशाचा विकास कसा करायचा हा प्रश्न धगधगत होता. ते 1962 हा काळ मला वाटतंय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जडणघडणीला आणि ही संकल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी हा 10 वर्षांचा काळ अतिशय महत्त्वाचा ठरतो. जेव्हा 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आहे, पूर्वी आपण बॉम्बे स्टेटमध्ये होतो आणि या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री, या राज्याचे, या देशाचे नेते आदरणीय यशवंतरावजी चव्हाणजी, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा विकास करणारे शिल्पकार जर आपण त्यांना म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज या पंचायत समितीच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी निश्चितपणे आपण त्यांचं गौरव केलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. जिल्हा परिषदेवर निवडून आल्यानंतर एंबडवार साहेबांनी मला आठवतंय, मला आदमपूरच्या सभेत सांगितलं होतं की काय असते ताई, जिल्हा परिषद सदस्यांच्या हातात काही नसते, फक्त एका ठिकाणी बोर मारायची, एका ठिकाणी पंप द्यायचा, याच्या पलीकडे जिल्हा परिषद सदस्यांचे अधिकार नाही. आणि खरं तर एंबडवारजी आपल्यामुळं माझ्या मनामध्ये एक कुतूहल निर्माण झालं, त्याच्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देते.
कारण आपली चर्चा झाल्यानंतर मी आदरणीय माजी मंत्री डॉक्टर किनाळकर काकांशी चर्चा करत होते आणि काकांनी मला सांगितलं की जिल्हा परिषदेचं 1963 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम तू वाच आणि ते अधिनियम तू वाचले तर तुझे अधिकार तुला समजतील आणि मग सभागृहात आपण भांडून आपले काम कसं करून घ्यायचं हे आपल्याला समजेल. 1962ला जरी हे अधिनियम लिहिले गेले असतील, त्याच्यानंतर बराच काळ गेला, स्थानिक स्वराज्य संस्थांचा वाटला तेवढा परिणाम आपल्या ग्रामीण भागात जाणवला नाही. आणि मुद्दाम या ठिकाणी अभिमानाने सांगा वाटतं की जनता पार्टीचं जेव्हा 1977ला सरकार आलं तेव्हा खरा बदल स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला दिसायला लागला. पुढचा इतिहास भाग्यश्रीताईंनी सांगितलाय, त्याच्या जास्त खोलात मी जाणार नाही. 73वी घटना दुरुस्ती जितकी पंचायती राजला महत्त्वाची आहे तितकीच बहिणींनो आपल्यासाठी देखील महत्त्वाची आहे. कारण या 73व्या घटना दुरुस्ती नंतर महिलांना या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थान मिळालं आणि जी एक परंपरा होती की आपलं शासन आपल्या हातात असावं म्हणून गावांना जरी ग्रामपंचायती दिल्या गेल्या तरी काही प्रतिष्ठित लोकांच्याच हातात त्या संस्था होत्या आणि सगळ्यांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत त्याचा फायदा पोचत नाही. आणि त्या शेवटच्या घटकामध्ये तुम्ही आम्ही महिला देखील आहोत. आणि त्या माध्यमातून 73व्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून महिलांना अधिकार मिळत गेले आणि महिला सक्षमीकरणाचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे राजकीय सक्षमीकरण आणि त्या राजकीय सक्षमीकरणाला त्यातून सुरुवात झाली. आजही आपल्याला फार पुढचा पल्ला गाठायचा आहे असं मला प्रामाणिकपणे या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. 1952ला सुरू झालेली जी एक चळवळ होती ती औपचारिक रित्या संविधानामध्ये यायला 1993चा दिवस उजाडला. म्हणजे अजून आपल्याला खऱ्या अर्थाने जर स्वायत्त व्हायचं असेल, खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून आपली प्रगती साधायची असेल, मला वाटतं 1-2 वर्षाचं सोपं आणि साधं काम नाही. अजून पुढचे 30-40 वर्ष आपल्याला मेहनत करावी लागेल आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मेहनतीने, सगळ्यांच्या सहकार्याने हे काम होणार आहे, हे मला या ठिकाणी नम्रपणे नमूद केलं पाहिजे. आपण प्रत्येकाने आपली स्वतःची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली तर मला वाटतं हे ध्येय गाठणं देखील आपल्याला अवघड राहणार नाही. येणाऱ्या काळात या बिलोली पंचायत समितीच्या माध्यमातून या ग्रामीण भागाच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न होत राहतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि ज्या इमारतीच्या आवारासंबंधी या ठिकाणी चर्चा झाली, आदरणीय आमदार रातोळीकर साहेब, आदरणीय आमदार सुभाषरावजी साबणे साहेब या ठिकाणी आहेत. उत्पन्न असतं. आणि गेल्या 2 वर्षाच्या काळात आम्ही बघत आहोत biloli पंचायत समितीला स्वतःचं असं उत्पन्न सेसच्या रूपात असो किंवा इतर रूपात असो, असं उत्पन्न नाही. आणि एवढ्या मोठ्या जागेचा आपण जर सदुपयोग केला, BOT तत्वावर या ठिकाणी काही बांधकामं करण्याची कामं केली, अतिक्रमण हटवण्याचं काम केलं आणि सर्वप्रथम या जागेला एक कंपाऊंड वॉल बांधून घेण्याचं जर काम आपण केलं तर मला वाटतं त्या माध्यमातून या ठिकाणी स्वतःचं उत्पन्न या पंचायत समितीला निर्माण करता येईल. छोट्या छोट्या गोष्टींसाठी या पंचायत समितीच्या कारभारावर अडचणी येत असतात, त्याच्या जास्त खोलात मी जाणार नाही. एक साधं उदाहरण द्यायचं.